शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा.
ताजुद्दीन हमदुले फिल्म्सच्या बॅनर्सच्या तीन शॉर्ट फिल्म पूर्ण. इक्बाल नियाजी यांच्या दिग्दर्शनाखाली बारा शॉर्ट फिल्मे बनवण्याची योजना. khamgaon येथील सुप्रसिद्ध उद्योगपती ताजुद्दीन हमदुले यांनी त्यांच्या बॅनरखाली बारा शॉर्ट फिल्म बनवण्याची घोषणा केली असून यापैकी जंग लगा ताला, बुजुर्ग आणि सिर्फ दो घंटे या तीन शॉर्ट फिल्म्सचे चित्रीकरण वसई, बोरिवली आणि गोरेगावसह इतर ठिकाणी किरदार प्रोडक्शनच्या सहकार्याने नुकतेच पूर्ण केले आहे. विविध सामाजिक समस्या आणि वर्तमान काळातील विषयांवर ह्या शॉर्ट फिल्म राहणार असून लेखक दिग्दर्शक इक्बाल नियाजी यांनी केले आहे. तर प्रसिद्ध अभिनेता शाहबाज खान, अवतार गिल, अभिनेत्री निखत खान, आमिर खानची मोठी बहीण, राजेंद्र गुप्ता, साजिदा खान, जुबेर शेख, शुभम निलोफर, कुणाल मोईत, फरजाना आणि बेबी अस्मारा यांच्याशिवाय नामवंत टीव्ही कलाकार त्यांच्या फिल्म्समध्ये अभिनय करणार आहेत. या चित्रपटांना कुलदीप सिंग संगीत देणार असून फैज अहमद फैज, निदा फाजली, जगन्नाथ आझाद यांच्या गझल आणि कविताही राहणार आहेत.